काय होती हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मला चांगलं आठवतंय, मी दो जेव्हा दोन हजार आठ साली आलो त्यावेळेस सासवडवरून जेजुरीला येताना मर्सडीज असायची माझी, आणि अर्जंट ब्रेक मारला तर मर्सडीज फरफटत खडीवरून बाजूला जायची. आजची अवस्था काय, पाण्याची अवस्था काय? पुरंदर उपसामुळे अख्ख्या त्या पूर्व भागामध्ये सुबत्ता आली. कुणालाही जाऊन विचारा नातेवाईक कोण असतील तर माळशिरस असेल, पिसोर असेल, टेकवडी असेल, मा पिंपरी असेल, मावडी पिंपरी असेल, या सर्व भागामध्ये पियाला पाणी नसायचं. आणि आमच्या माता भगिनी यवत आणि दौंडवरून सकाळी पिकअप यायचे वर, आणि पिकअपमध्ये बसून दोनशे तीनशे तीनशे महिला खाली मजुरीसाठी जायच्या. आजचं चित्र उलट आहे. पुरंदर उपसा ताकदीने मी पूर्ण केला दोन हजार बारा साली, आणि त्याच्यानंतर हजारो एकरला पाणी मिळायला लागलं, कॅश क्रॉप मिळायला लागली, भाजीपाला असेल, फळबाग असेल, ऊस असेल. पिसरेसारख्या गावामध्ये जिथे प्यायला पाणी नसायचं उन्हाळ्यात, त्यांच्या यात्रेला प्यायला पाणी नसायचं पन्नास वर्ष, तिथे आज साडेतीन हजार एकर ऊस आहे. माळशिरसची तीच अवस्था. टेकवडीला तुम्ही जाऊन जर बघाल, शेतकरी, प्युअर शेतकरी, <clears throat> मुद्दाम जा टेकवडीला, मुद्दाम जा माळशिरसला, पिसरला, गावागावात शेतात शेतात दोन दोन कोटीचे बंगले शेतकऱ्यांनी बांधले आहेत, दोन दोन कोटीचे. आणि तुम्ही जाऊन विचारलं तर ते ताबडतोब सांगतात. ही कृपा वसंत भाऊ बसले तिकडे, त्यांचं नाव कोणी लिहिलं नाही. ही कृपा पुरंदर उपसाची आणि विजय बापू शिवतारेंची. <clears throat> इथे पुढच्या दोन वर्षात जादू होणार आहे. जसं पुरंदर उपसाचं झालं तसंच उषा आता गुंजवणीचं पाणी कुठच्याही परिस्थितीमध्ये मेन लाईन एक वर्षाच्या आत पूर्ण होईल. एक वर्षाच्या आत. तीनशे फूट उंचावर गुंजवणीचं धरण आहे. सोळा वर्ष बंद होतं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत या राष्ट्रवादीची सत्ता होती, गल्लीपासून दिल्लीपर्यंत, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या. पण गुंजवणीचं धरण पूर्ण करण्याची कोणाची मानसिकता नव्हती आणि मग राष्ट्रवादीने इथे तर मतं मागूच नाहीत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना सोळा वर्ष तुम्ही गुंजवणी पूर्ण नाही करू शकला. पण केलं काय होतं तुम्ही की गुंजवणीचं धरण जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत साठ टक्के पाणी बारामतीला आणि चाळीस टक्के पाणी अकलूजला उजवा आणि डाव्या कालव्यामधून. हे पाप राष्ट्रवादीने केलं होतं, पवारांनी केलं होतं, बारामतीने केलं होतं. म्हणून आता त्यांना इथे मतं मागण्याची नाही. मी धरण पूर्ण केलं, दुर्दैवाने मी पडलो.
आणि महायुतीचं आघाडी सरकार आलं. मी मंत्री असताना तो ठराव रद्द केला. साठ टक्के पाणी उजव्या डाव्या कालव्याला आणि चाळीस टक्के पाणी उजव्या कालव्याला रद्द केला. पण महाविकास आघाडीचं सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटच्या मिटिंगला हा गाढव आमदार गप्प बसला. पहिल्या कॅबिनेटच्या मिटिंगला अजित पवारांनी, दुर्गाडे सरांनी हे खोटं असेल तर सांगावं, मी कागदपत्र देतो. महाविकास आघाडीचं सरकार आलं, मी रद्द केलेला तो ठराव पुनरुज्जीवित केला. फक्त काय फरक केला, पहिला जो ठराव होता तो जोपर्यंत गुंजवणीचं धरण पूर्ण होत नाही तोपर्यंत साठ टक्के पाणी डाव्या कालव्याला म्हणजे बारामतीला आणि चाळीस टक्के अकलूजला म्हणजे उजव्या कालव्याला जो ठराव होता तो काय बदल केला त्यांनी. आता धरण पूर्ण झालंय, जोपर्यंत पुरंदरला जाणारी गुंजवणीची पाईपलाईन पूर्ण होत नाही तोपर्यंत पाणी साठ टक्के बारामतीला आणि चाळीस टक्के. लाजा वाटल्या पाहिजे तिथं मतं मागायला त्यांना. निवळ गाव शिव जात पात, अरे लोकांच्या आयुष्यात चांगलं काहीतरी घडवायला पाहिजे ना. आणि म्हणून यांनी अन्याय केला आमच्यावर. स्वाभिमानी नेतृत्व माझ्यामुळे इथे तयार झालं आणि सगळे स्वाभिमानी तुमच्यासारखे शिवसैनिक तयार झाले म्हणून त्यांची हवा टाईट आहे. गेल्या वेळेस सुद्धा आपल्या तीन जिल्हा परिषद सदस्य एक का आलं नव्हतं? अपप्रचार. काँग्रेसने म्हणजे आताच्या भाजपने प्रचार त्यावेळेस केला होता की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने राहू, निगेटिव्ह प्रचार केला, लोकांची दिशाभूल केली आणि एक तो जिल्हा परिषद गट मिळवला गेला होता. आज तीन हजार मी म्हण मी पुन्हा आमदार झाल्याबरोबर तीन हजार एकरची परवानगी संमती शेतकऱ्यांनी स्वखुशीने दिलाय आणि जास्तीत जास्त मोबदला आणि जास्तीत जास्त परतावा. शंभर गुंठे कोणी दिली तर पंधरा गुंठे त्याला परत मिळणार आहे, जिची किंमत एक गुंठ्याची एक कोटी रुपये असेल. जागेच्या किमतीच्या दहापट पैसे परताव्यात मिळणार आहेत. माझ्या शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा मी करून देणार आहे. विमानतळ दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण येता. एकदा आमचे बोलले होते महाराज, चोवीसच्या आत विमानतळ विमान उडवणार. कसलं म्हटलं, कागदाचं उडवणार का बोललो होतो. हे असे बंडलबाज लोक आहेत, निकरते लोक आहेत. एका बाजूला बारामतीचे हुजरे लोक आहेत आणि दुसऱ्या बाजूला बिंडोक आहेत.
आणि तिसऱ्या बाजूला आपण सर्व पुरंदरचे स्वाभिमानी लोक आहोत. संभाजीराजांचा जन्म ह्या पुरंदरच्या मातीत झालाय. आम्ही कोणाला दबणारे लेचेपेचे नाही. आम्हाला आज आमची नेतृत्व इथे तयार होत आहेत. बापूसारखा एक स्वाभिमानी माणूस पुरंदरच्या हितासाठी दिवस रात्र झटून कोणत्याही शक्तीला धडक मारण्याची ताकद ठेवणारा माणूस आहे. तुम्ही सर्वजण पाठीशी उभे राहा. निश्चितपणे आपला काळ प्रचंड उज्ज्वल आहे. विमानतळ झालं, अख्खा पुरंदर पी एम आर डी मध्ये मी आता टाकलंय. त्यावेळी पुरंदर विमानतळ झा आपलं विमानतळ झालं की प्रचंड नोकऱ्यांच्या संध्या, व्यवसायाच्या संध्या संपूर्ण पी एम आर डी मध्ये आता पुरंदर टाकलंय. त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा इथे येणार आहे. आमची तरुण मुलं आहेत, शेती करण्याऐवजी वेगवेगळे फंड त्यांनाही मिळतील. दोन एकर शेती असेल, विमानतळाच्या बाजूला कोण बिल्डिंग बांधेल, कोण काय करेल, कोण एखादा वेअरहाऊस करेल, कोण कोल्ड रूम करेल. अनेक व्यवसायाच्या संधी आमच्या पुढच्या पिढीला मिळणार आहेत. यांच्यात कोणामध्ये तेवढी अक्कल सुद्धा नाही की ते विजन बघण्याची. अतुल बोलला ते खरं आहे की दोन हजार नऊला मी म्हटलं होतं की प्रत्येक गावागावातल्या वाड्या वस्तीवरचा एक माणूस तरी मिलमध्ये किंवा गोदीमध्ये असायचा आणि त्याच्या माध्यमातून मनी ऑर्डरवर आमचा पुरंदर चालायचा दुष्काळी. आता मिल बंद पडलेत, गोद्यांचं आधुनिकीकरण झालंय आणि म्हणून आपल्याला पुरंदरलाच मुंबई बनवायचं असं स्वप्न मी त्यावेळेस पाहिलं होतं. त्यावेळेस या लोकांना कोणाला तेवढी अक्कली नाही की समजतील, पण आज झालं ना. आज विमानतळ इंटरनॅशनल एअरपोर्ट आलाय, तिकडे I T park येतो आहे, गुंजवणीचं पाणी येत आहे, तिकडे चांगल्या पाण्यामुळे पुरंदर उपसाचे लोक सदन झालेले आहेत सगळ्या बाजूने. त्या वाल्याला कधी मला वाटते मुलांना पोहणं माहीत नव्हतं. वरच्या सगळ्या गोढ्या नाल्यावर सगळे बंधारे बांधले, सिमेंट बंधारे, आणि ज्या साडेचारशे चारशे सदुसष्ट बंधारे टोटल बांधले मी. आणि एका पाठोपाठ एक बंधारे असल्यामुळे मी नंतर मी दुसऱ्या वर्षी जस्ट फिरायला आलो होतो आमचे शिवाजीरावांबरोबर, नाव घ्यायला विसरलो मी पवारांचं, आज आठवण येते त्यांची. ते आणि मी फिरत होतो आणि बारकी बारकी पोरं बंधाऱ्यातून पोहत होती. मी म्हटलं शिवाजीराव, पाण्याची जे सगळं वाहून जाणारं पाणी आणि दुष्काळी आहे, हे पोहणं मुलांना माहीत तरी होतं का? आणि म्हणून प्रचंड असं काम, गुंजवणीचं काम, पाचशे कोटीचे पाईप येऊन पडले होते आणि नको ते धंदे चालले होते यांचे, इकडून पाणी आणा तिकडून पाणी आणा, आणि मोठा फ्रॉड, भ्रष्टाचार हा केला गेला होता काँग्रेस राष्ट्रवादीकडून.
आणि ती पाण्याची लाईन आपली जी माहूर तोंडल माहूर परिंचे हरणी वाल्ल्यावरून अशी राखेला जात होती, ती लाईन यांनी बदलली आणि तोंडलवरून वीर लपतळवाडी जेऊर मांडकी करत राखेला नेली. खाली वीस जुलै दोन हजार वीस मी पडल्यानंतर बरोबर सहा सात महिन्यामध्ये भैरवाच्या देवळात सांगतोय, देवाची शपथ घेऊन सांगतोय, ह्या नालायक लोकांनी ती लाईन बदलली. वाल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला, मी त्यांचं मनापूर्वक अभिनंदन करतो नेहमी. तर विरोध करतायत, पण मी नंतर जेव्हा मी पाहिलं की अरे वाल्ह्यातले लोक विरोध का करतायत, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की लाईन खालून नेले आहे. खालून किती? सहाशे वीस, समुद्र सपाटीपासून सहाशे वीस वर. वाल्हा कितीवर आहे? सातशे वीस वर. शंभर मीटरचा फरक आहे, तीनशे फुटाचा फरक. पाणी असं काय वर खालून वर येते काय? आणि समजा सातशे एक्केचाळीस वर धरण होतं, तांत्रिकदृष्ट्या थेरॉटिकली ते वर निघेल असं दिसेल कागदावर, पण जर तिथून जेऊरमधून वाल्ह्यापर्यंत येताना जर समजा बारा इंचाची लाईन वर येत असेल मायनर, तिला जर कोणी भोकं पाडले आणि जॉईन केलं तर एक थेंब सुद्धा वाल्ह्यात निघाला नसता, एक थेंब सुद्धा. भ्रष्टाचार केला होता यांनी, पुरावे आहेत कागदावर. वाल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी उचल खाल्ली म्हणून आज हा बदल झाला. आणि माझी ओरिजिनल लाईन जी होती मी मंत्री असताना केलेली, मी मंत्री असताना केलेला सर्वे आणि ऑर्डर जी आहे ती या बाजूने आहे. एपीसी कॉन्ट्रॅक्टमध्ये असल्यामुळे, बदल करण्याचा अधिकार असल्यामुळे भ्रष्टाचार करून त्यांनी तो बदल करण्याचा प्रयत्न केला. दोन चारशे वर्षाचं आमचं नुकसान झालं असतं, खालून लाईन झाली असतं, पाणीच मिळालं नसतं. दुसरं पाणी कुठूनही मिळणार नाही. या वाल्ह्याच्या वा वाल्हा आणि वाड्याच्या या बारा वाड्या, माझं जीवापाड प्रेम आहे बारीक सारीक वाड्यांच्या सर्व लोकांवर. आणि माझ्या त्यांच्या आयुष्यात सुखाचे दिवस पुढच्या एक दीड वर्षामध्ये पाणी जेव्हा सुटेल, बागायत होईल, भाजीपाला होईल, आठवड्याला पैसे मिळतील, त्यावेळेस जसं आता किती मी सासवडच्या बाजूला बंधारे बांधले, ती सगळी मळे आहेत सगळे, बोर बोरकर मळा, इंगवले मळा, काय काय मळे आहेत, त्या सगळ्या मळ्यातले लोक सांगतात, बापू आम्हाला कोणी पैसे घेऊन मताला आलं तरी आम्ही घेत नाही. त्याचं कारण आहे, ह्या देऊन देऊन काय देणार, पाचशे ना हजार रुपये दर आठवड्याला माळवदाचं म्हणजेच भाजीपाल्याचे आम्हाला तुम्ही सिमेंट बंधारे अडतीस बंधारे मी सासवडच्या बाजूने केले. आणि म्हणून दर आठवड्याला आम्हाला पंचवीस ते तीस हजार रुपये भाजीपाल्याचे मिळत आहेत, म्हणजे साधारणतः लाख रुपये महिन्याचे मिळते. आम्हाला काय घेणं चालते. आणि म्हणून गुंजवणीचं पाणी देखील आमूलाग्र बदल तुमच्या आयुष्यामध्ये करणार आहे. आणि परत सांगतो तुम्हाला, पावणे पाच टी एम सी पाणी आहे, बोरला याचा वापर होणार नाही. सत्तावीसशे मिलीमीटर पाऊस आहे आपल्याकडे, अडीचशे तीनशे मिलीमीटर, सत्तावीसशे मिलीमीटर म्हणजे जेव्हा पावसाळा असेल तेव्हा आपल्याकडे पाऊस नसेल त्यावेळेस फक्त वॉल उघडायची आहे. ती वॉल उघडली की त्या सात फुटाच्या लाईनमधून संपूर्ण ओढ्या नाल्याने पाणी सोडलं जाईल. आणि उन्हाळ्यामध्ये बाकी मायनर जे आहेत त्या मायनरमधून आता चोवीस हेक्टरची मायनर आपण केली. चोवीस हेक्टरच्या तिथे पुढे शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात न्यायचं. तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी हे पाणी वापरण्याची सवय लागेल लोकांना ड्रिपने, समीर जाधव आणि काही लोक मुद्दाम तिकडे मध्य प्रदेशला गेले होते, लार्सन टुब्रोने काम केले आणि लार्सन टुब्रोने प्रत्यक्षात शेतकऱ्यांशी बोलून आमचे शेतकरी गेले होते. तुम्हाला सुद्धा मी आता उन्हाळ्यामध्ये, कारण पा-, पाण्या उपसा सिंचनच आहे ती, आणि पण बंद पाईपलाईन कर, प्रत्येक गावातले पाच पाच असे लोक करून प्रत्येक गावातले मी मुद्दाम ट्रिप तिकडे काढणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांशी बोला, पाणी कसं देतायत ते बघा, किती आमूलाग्र बदल त्यांच्या आयुष्यात झालाय ते बघा. आणि म्हणून निश्चितपणे ध्यास एवढाच असतो की जसा गोठ्यावरून विजय शिवतारे मुंबईत जाऊन मोठा झाला, आमदार झाला, मंत्री झाला, तसा शेतकऱ्याच्या प्रत्येक घरातील मुलाला तशी संधी मिळाली पाहिजे. त्यांच्या आयुष्यात सुखाचे क्षण आले पाहिजेत, आनंदाचे क्षण आले पाहिजेत, सोन्याचे दिवस आले पाहिजेत. म्हणून ही सगळी धडपड. निव्वळ आम्ही कोणाला हुजरेगिरी करत हे आमचे नेते ते आमचे नेते म्हणून आम्हाला मतदान करा, हे चालणार नाही. अरे साधी गोष्ट आहे, तुम्ही नेते आहात तिथले ना, त्या रस्त्याची काय अवस्था आहे, वाल्याला डि-, डिवाइड करून टाकलंय, त्या टँकच्या ति-, तिथूनच मोठा पूर्ण ट्रक जाईल अशा प्रकारचा सभे ठेवायला पाहिजे होता. झोपला होता का तुम्ही? हा, ऍक्सिडेंट, दररोज ऍक्सिडेंट होत आहेत. आता तो रोड तयार करून झाला, मी गडकरींना पत्र लिहिलं, याच्यातून काय मार्ग काढता येईल तो आपण काढू, कारण तो तिथे वाढवायला जागाच नाही. एका बाजूला शाळा, दुसऱ्या बाजूला आहे, वाढवायला साईड रोडला मार्जिनच नाही राहिलं तर काय करणार. त्यामुळे निश्चितपणे आपण त्याच्यातून काय मार्ग काढता येईल तो निश्चितपणे करू. पण नेत्यांची जबाबदारी होती, जेव्हा आपलं गाव सुद्धा तुम्ही सांभाळू शकत नसाल तर काय जिल्हा परिषद सांभाळणार? हुजरे बनून फक्त कामं करा. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा सत्तेत होतो त्यावेळेस तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न वाल्याला केला. पाच वर्ष पूर्णपणे संजय गांधी निराधार योजनेचं अध्यक्षपद वाल्याला दिलं होतं, माहित आहे ना? आहे की नाही माहित आपल्याला? पाच वर्ष त्यांचं त्यांच्याजवळ.
पण या ऐतिहासिक अशा वाल्याला न्याय देण्याचं काम आपण निश्चितपणे करू. कोण उमेदवार निरेचा आहे आणि कोण गावचा आहे, अरे गावचा आणि फिवचा काय होणार आहे? उमेदवार असा पाहिजे की जो आणि नेता असा पाहिजे. तुम्हाला कोणाला बोलता तरी येते का त्यांच्यासमोर? हे चल बाहेर हो, एका सेकंदात हाकलून देणारे लोक आहेत. इथे विजयबापू शिवतारे इव्हन सगळ्या तिकीटं सुद्धा फायनल केली ना, चार चारशे कार्यकर्ते समोर बसून त्यांच्यासमोर त्यांच्या सल्ल्याने केले. तिकडे काय होतं, लिहून दिली चिठ्ठी, चाल झालं काम, दुसरा कोण गेलाय बाहेर हो. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वांनी गावचा आणि शिवचा उमेदवार न पाहता काम करणारे, इथे उमेदवार विजय बापूचा आहे असं समजून चला. वाल्याला संधी शंभर टक्के देणार आहे मी. कॉप पंचायत समितीला सुद्धा कॉप होणार आहे आणि जिल्हा परिषदेला सुद्धा कॉप कॉप होणार आहे. त्यामुळे आता तीन महिला राज असल्यामुळे एखादा कोणतरी बाप्या आपल्याला दिला पाहिजे ना, त्यामुळे वाल्याला आपण संधी देऊ. आणि मी संधी देऊ म्हटलं की मी अल्टिमेट आहे. इथे दुसरं कोण बोललं तर त्याला जाऊन मस्का मारा, कुठेतरी नेत्याला सांगायचं, नेत्याचा मूड असेल तर काय बोलेल, नाही तर हाकलून देईल. इथे विजय बाप्पू हा निर्णायक मत, जे बोललो ते करणार. आज तागायत कुठेही जिल्ह्या तालुक्यामध्ये कुठेही शब्द पडू दिला नाही, जे बोललो ते केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे जसं गेल्या वेळेस मतदान केलं तसं पुन्हा एकदा सांगतो, आपलं पुढच्या दहा पिढ्यांचं भवितव्य पुढच्या पाच वर्षात घडणार आहे, पुढच्या पाच वर्षात. आणि अशा वेळेस गावकी भावकी वगैरे बाजूला ठेवा आणि विजय बापूंचे हात बळकट करण्यासाठी या तिन्ही आमच्या भगिनींना प्रचंड बहुमताने निवडून द्या. विजयी होणारच, आपण सगळं ते निश्चित कराल. ते केल्यानंतर सुद्धा परत विजयी सभा याच भैरवाच्या मंदिरामध्ये आपण घेऊ. ज्या ज्या गोष्टी आहेत बारीक सारीक गोष्टी मी पुन्हा एकदा सांगतो. एप्रिल मार्चच्या दरम्यान मी वाल्यातले सगळे काही प्र प्रसिद्ध शेतकरी आणि वाड्या वस्त्यांचे शेतकरी सगळ्यांना मध्य प्रदेशला तिकडे एल एन टीने केलेलं पाच लाख हेक्टरला पाणी आहे. किती आपलं किती अठ्ठावीस तीस हजार हेक्टर, पाच लाख हेक्टरची जी योजना आहे, मुद्दाम आमचे राधाकृष्ण विखे पाटील मंत्री स्वतः जाऊन बघून आले. इतकी लार्सन टुब्रो ही मोठी कंपनी आहे, बुद्धी बुद्धिजीवी आणि खूप मोठं संरचना असणारी कंपनी आहे. आणि म्हणून तेवीस किलोमीटर आपण रस्ता आल्याबरोबर तेवीस किलोमीटर हा पाईपलाईन आपण पूर्ण केली. पाच वर्षात एक रुपया डांबर टाकायला मिळालं नव्हतं. एकशे एकोणीस कोटीचे सायकल ट्रॅक आपण केले. किती? एकशे एकोणीस कोटी. ते बघा, भोरला सभा झाली मध्ये आणि त्या सभेत एक जण ओरडत होता, अरे ह्या दोघांचं श्रेयवाद चाललाय, कुणाचं थोपटेंचा आणि त्या राष्ट्रवादीच्या आमदार, दोघांचं श्रेयवाने मारामारीमध्ये ऐंशी टक्के बाप्पू घेऊन गेला पुरंदरला.
ते जरा चित्रबित्र दाखवली, फॉरेनला कशी सायकल ट्रॅक होते. मुख्यमंत्री होते, सगळे होते, आमचे नेते होते एकनाथराव शिंदे. तो सगळा रस्ता मुळशी बिळशी तिकडून होता. मी त्यांना इकडचे सगळे फोटो बिटो सगळे नेले आणि दाखवले. म्हणे अरे ते अमेरिकेत जसं आहे ना तसं पुरंदरला आहे, पानवडी बिनवडी, आणि सगळे रस्ते इकडे घेतले. त्यामुळे त्यामुळे थोडीशी अक्कल लागते. एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे त्रेचाळीस कोटीची योजना, हे आमदार होते, काही करू शकले नाहीत पाच वर्षात. पण बापूने आमदार नसताना एकनाथराव शिंदेनं सांगून एकशे त्रेचाळीस कोटीची पाणी पुरवठ्याची योजना सासवडला काम सुरू झालंय. अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना जेजुरीला काम सुरू झालंय. हे मुख्यमंत्री होते चार वेळा शरद पवार, अजित पवार पाच वेळा उपमुख्यमंत्री होते. राज्यातल्या सगळ्या देवस्थानांना पैसे यांच्या काळामध्ये दिले गेले, पण यांना पुरंदरचा खंडोबा बाकी दिसला नाही बरं का. लोकांवर अन्याय केले, देवावर सुद्धा अन्याय केला. मी मंत्री असताना तो आराखडा तयार केला तीनशे एकोणपन्नास कोटीचा. कधी हे आकडे ऐकलेत का काँग्रेस राष्ट्रवादीचे? याच्यात नेतेच दळभद्री, तर ते काय पुढचे आकडे, चिंदी चोर सगळे, तर ते काय ते बघणार एवढे मोठे आकडे. तीनशे एकोणपन्नास कोटीतले एकशे नऊ कोटी मंजूर करून वितरित करून काम संपत आलंय. आता जाऊन बघा, दोनशे पंच्याहत्तर वर्षानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या नंतर या देवस्थानचं काम करण्याचं, जीर्णोद्धार आणि याचं काम कर विकास आराखडा करण्याचं काम, त्याचं भाग्य विजयबापू शिवतारे आणि शिवसेनेला लागलं. आमच्या एकनाथभाई शिंदेंनी, मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस येऊन सत्तेवर खुर्चीवर असणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा, शरद पवार सुद्धा कधी आले नव्हते, सत्तेवर खुर्चीवर असणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा इतिहासामध्ये खंडोबाच्या दर्शनाला आला, ते आमचे एकनाथराव शिंदे, शिवसेनेचे नेते, त्यांनीच भूमिपूजन केलं ते सुद्धा. आणि म्हणून तुम्ही बघा ना, जेजुरीपासून तुमच्या मोरगावपर्यंत कितीचा रोड आहे? एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख. कधी ऐकले होते का यातल्या तुमच्या गावच्या नेत्यांना वगैरे सगळ्यांना विचारा, हे आकडे तरी तुम्ही कधी ऐकले होते का कामाचे? मी आता आमदार झाल्यानंतर अकराशे कोटी रुपये घेऊन आलोय. किती? अकराशे कोटी. पाच वर्ष त्यांना पाच कोटी मिळाले नाही. हे पाप त्यावेळेस पाच वर्ष तुमची आमची वाया गेली, माझी पाच वर्ष वाया गेली, उमेदीची पाच वर्ष वाया गेली. पण हरकत नाही, कितीही त्रास झाला आणि कितीही झालं, या गुंजवणीसाठी आज मी माझ्या किडण्या घालवल्या, माझ्या आयुष्याचा मोठा त्याग त्याच्यात जाऊन. पण किती माणूस किती दिवस जगो, किती जगून जगून जगणार आहे. पण गुंजवणीच्या पाण्यामुळे झालेला विकास हा पुढचे दोनशे तीनशे वर्ष विजयबापूला जिवंत ठेवणार आहे.
त्यामुळे आपल्याला मतदान करायचं आहे, हे विकासाला मतदान करायचं आहे. पक्षावर मी कुठच्या बोलणार नाही त्याचं का, पण एक आहे, इथे सुप्रीम कोर्ट सुद्धा पुरंदरच आहे. जाऊन फक्त बाईंनी सांगितलं की एका मिनिटात सही होते. त्यामुळे आम्हाला काय कोणाला जाऊन हुजरेगिरी करायची गरज नाही. आणि म्हणून स्वाभिमानी माणसं निवडून द्या अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. पुन्हा एकदा आपली आपलं यश निश्चित आहे. घराघरामध्ये प्रत्येकाने काम करा, गाव मागे पडलं नाही पाहिजे. अथर्व, तुझ्यासारखी तरुण पोरं आहेत, सगळी कामाला लावा. आम्ही खोटं बोलणारे लोक नाही, आम्ही काम करणारे लोक आहेत. मतदान मागण्याचा अधिकार आम्हाला आहे. दिवस रात्र आम्ही हे करत असतो. सगळे कार्यकर्ते, मीच एकटा नाही. आबा आज नाही आहेत आपल्यामध्ये, पण आबा होते, अतुल आहेत, उमेश आहे, सगळी सगळे कार्यकर्ते असे झटून काम करणारे आहेत. आणि निवडणूक आली म्हणून करणारे नाही, पाचही वर्ष तसं काम करणारे लोक आहेत आमचे. शे शेंड्या लावणे किंवा फक्त गोड बोलणे असं नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी येत्या निवडणुकीमध्ये इतिहास घडवा. या वाल्हे गावामध्ये एक नंबरची मतं या तिन्ही उमेदवार दोन्ही उमेदवारांना मिळाली पाहिजेत. एक नंबरची मतं. काम तेवढं केलेलं आहे आणि देवाच्या साक्षीने सांगतोय की पुढचं आमचं आयुष्य समर्पित आयुष्य आहे. ही जी सगळी मंडळी आहेत, एकही तुमचा विश्वास आपल्या विश्वासाला तडा जाईल असं कुठचंही काम होणार नाही याची खात्री आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा परत आता यायला मिळेल ना मिळेल सांगता येत नाही, कारण माझ्याकडे पुणे जिल्ह्याची जबाबदारी आहे. आता मी येताना आता भोरला तिथे प्रचाराचा नाळ मोठी सभा झाली तिथे, त्याच्यानंतर दौंड आहे, दौंड नंतर परत मला जुन्नर, खेड सगळ्या ठिकाणी एक एक दिवस तरी, अर्धा अर्धा दिवस तरी जावं लागणार आहे. पण पुन्हा इथे यायला मिळेल की नाही सांगता येत नाही. आपण सर्वच जण विजय शिवतारेच उभे आहेत आणि मीच उमेदवार आहे अशा भावनेतून सगळ्यांनी आपापली गावं सांभाळा. गावा गावातून अप अपप्रचार कोणी केला तर त्याला हे त्याला बिलकुल त्याचा कोणत्याही प्रकारचा अविश्वास न दाखवता आपण सर्वांनी काम करावं. वाड्या वस्त्यांच्या सर्व उषा ताकदीने सगळेजण पाच सहा दिवस आहेत, पाच तारखेपर्यंत कोणी अपवाद करेल, कोणी खोटं बोलेल, कारण ह्यांच्याकडे दुसरं काहीच नाही. काम चांगलं सांगायला नाही, दिशाभूल करणे आणि खोटं बोलणे. कुठचं जुनं नाही?
पाणी जाणार.
अरे जाणार आहे ना तिथे, आता मोठी लाईन डबल लाईन करतोय आपण तिथे. त्यामुळे आप अरे भडव्यांनो म्हणावं, काहीच केलं नाही ना पन्नास वर्षात. हा, इकडे जाणार नाही, तिकडे जाणार नाही, इकडे येणार नाही, काय बोलणार यांना, काय बोलणार यांना?
कमीत कमी ते सोळा वर्ष अडकलेलं काम तुमच्या बापाच्या राज्याच्या काळात काही झालं नाही. धरण पूर्ण करून इथपर्यंत आणतोय ते उपकार माना ना. हे लोकांसाठी काम आहे. आणि म्हणून कोणी काही अपप्रचार केला अजिबात त्यांना म्हणत तुमच्या काळात तर काहीच झालं नव्हतं. आता ते इकडून जाईल की नाही ते बाप्पू आणि आम्ही बघून घेऊ. त्यामुळे अपप्रचाराला अजिबात हे करू नका. आणि या गावामधून माझी अपेक्षा असं आहे की इतकं जीव तोडून काम केलेलं आहे, या गावामधून एक नंबरची मतं आमच्या भारतीताईला आणि केदारीताईला झाली पाहिजेत. मला वाटतं तिकडचा तिकडे आहे ना तो, त्या दो दोघांनाही झाली पाहिजेत. आणि एक नवीन इतिहास, विकासाचा इतिहास, प्रामाणिकपणाचा इतिहास, निष्ठेचा इतिहास. वाल्हेगाव म्हणजे प्रसिद्ध गाव आहे, ऐतिहासिक असं गाव आहे, विचारी गाव आहे, प्रचंड ताकदीचं गाव आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मला पाचशे मताचं मिळेल त्याच्यापेक्षा आता निदान सहाशे मताचं लीड झालं पाहिजे, कारण पुढे आता कामं आहेत मोठी, गुंजवणीचं काम पुढे करायचं आहे, एअरपोर्टचं काम करायचं, याच्यासाठी आपल्याला या सत्ता, स्थानिक सत्ता सुद्धा खूप गरजेचे आहेत. आपल्या लोकांना देखील ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण ते कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांब थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापू, आम्ही आपले सर्वजण आभारी आहोत. आपलं जे प्रखर पुरंदरविषयी तेजस्वी विचार मांडले ते तेजस्वी विचार आम्ही इथून घेऊन जाऊन येत्या पाच तारखेला याच विचाराचं मतदानात कन्व्हर्ट करून प्रचंड मताने आम्ही सर्वजण येत्या पाच तारखेला मतदान करून सात तारखेचा गुलाल हा आपलाच होईल अशी यांच्या वतीनं आपल्याला शाश्वत देतो. तत्पूर्वी आपला एक छोटासा कार्यक्रम आहे. या ठिकाणी नवनियुक्त तालुका प्रमुख उमेश गायकवाड यांची नियुक्ती झाली आहे. वाल्हे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, ते त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.